मम्मी.
सिटीत प्रत्येकाला चौकशी असते काय करायला म्हणून, पण इथं कोण सगळी कामात आहे. टाकी धुवत आहेत सगळे, मातीचं पाणी साचलेलं काढतोय आणि परत पाईप लावून सोडत आहे.
आले. पॅन्टीवर पॅन्ट घालून आले मी. ब्रदर.
आनंद अशीच आनंदी राहावे सगळे.
तू नेता आहे वाटतंय, तू त्याला मारायला.
यार, तू का करतेस तसं?
हे तर काय ऐकून घ्यायला काय
मज्जा येते.
असं करायचं का खुळ्यासारखं?
रिव्हॉल्वर ठेव की.
लहान आहेस काय असं करायला?
का त्याला काय होतंय? म्हणजे मोठं झाले की मोठ्यासारखं वागायचं, लहानांसारखं करायचं नाही.
करायला नाही, अरे ह्याच्यात नको करू, मला बरोबर वाटत.
तर नको टाकू.
चला जेवायला आलोय कामं करून. तिथं व्हिडिओ काढलीस तू? पाणी बिणी मारायला होते, मारायला पाहिजे होतं.
होय, वेळ होता तिथं.
सगळं शेड पूर्ण धुवून आलेलो आहोत. टाकी भरलेली आहे, टाकी वगैरे भरून पाईप लावला रानातून यांनी आणि मस्तपैकी आवरावर भिजलो सगळे चौघं पण. छान आहे, बाहेर एकदम थंड वातावरण आहे. जेवलो आणि इथं बाहेर आता गाडीची हेडलाईट लावून घेते. पूर्ण रात्र वेळ झालेला आहे.